जिल्ह्यात आतापर्यंत अतिवृष्टीमुळे सहाशे चाळीस गावे व एक लाख चौतीस हजार शेतकरी बाधित झाले आहे. या शेतकऱ्यांचे नव्वद हजार नऊशे चोवीस हेक्टरवरील शेती पिकांचे नुकसान झाले आहे. त्यात सर्वाधिक सत्तेचाळीस हजार पाचशे साठ हेक्टर नुकसान एकट्या उमरखेड तालुक्यात झाले आहे. त्यापाठोपाठ महागाव सतरा हजार नऊशे चौतीस व पुसद तालुक्यात चौदा हजार सातशे छत्तीस हेक्टरवर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई कधी मिळणार असा प्रश्न विचारला जात आहे. गेल्या वर्षी अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले होते. या संकटातून सावरत शेतकऱ्यांनी या खरीप हंगामात कापूस, सोयाबीन, तूर या पिकांची लागवड केली. सुरुवातीला पावसाने दांडी मारली, त्यामुळे पिकांनी माना टाकल्या. शेतकऱ्यांनी पिकांना कसेबसे जगवले. अशातच पावसाने हजेरी लावल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. मात्र पाऊस संततधार कोसळल्याने नदी नाल्यांना पूर आला. प्रकल्प ओव्हरफ्लो झाल्याने इसापूर धरणातून पैनगंगा नदीत पाण्याचा विसर्ग करण्यात आला. नदीच्या पुराचे पाणी शेतात शिरल्याने एक लाख हेक्टर शेती जलमय झाली. पिकासह सुपीक माती खरडून गेली. शेतकऱ्यांचे हिरवे स्वप्न पुरात वाहून गेल्याने शेतकऱ्यांना आता जगावं की मरावं असा प्रश्न निर्माण झाला आहे. पालकमंत्री संजय राठोड यांनी नुकसानीचे पंचनामे करण्याचे निर्देश यंत्रणेला दिले. मात्र वेळेवर मदत मिळण्याची कोणतीही चिन्ह नाही. शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्यासाठी मागणी करण्यात येत आहे.
ही जी अतिवृष्टी झाली आहे नऊ नऊ तारखेनंतरची, ही जवळजवळ ढगफुटीसारखीच होती आणि यामध्ये जोपर्यंत ही ढगफुटी व्हायच्या आधी तिथली पीक परिस्थिती अतिशय चांगली होती. ॲव्हरेज रेनफॉल होता, पावसात खंडन होता, परंतु अतिवृष्टी ढगफुटीनंतर जी नव्वद हजार हेक्टर, हा म्हणजे आकडा काही छोटा नाही आहे जिल्ह्याच्या मानाने आणि त्या तालुक्याच्या मानाने, पंचेचाळीस हजार हेक्टर एकट्या उमरखेडमध्ये जे आहे हे जवळजवळ चाळीस टक्के जमीन आहे त्या तालुक्याची. तर ही जी बाधित झालेली आहे, हे कर्ज घेऊन तयार केलेली जमीन होती, पीक लागू लागवड झाली होती, घरचं सोनं नाणं फ्युचरसाठी गहाण ठेवून, भविष्यासाठी गहाण ठेवून केलेली होती हे सगळी तयारी, परंतु या पुरामुळे हे पूर्ण उद्ध्वस्त झालेलं आमचा एरिया आहे. तर सरकारने यांना कोणतेही पंचनामे न करता त्यांना डायरेक्ट त्यांच्या खात्यात पुढील तयारीसाठी अर्ध रब्बी असो की पूर्ण रब्बी असो याच्यासाठी किमान चाळीस ते पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत मिळायला पाहिजे, ही आमची मागणी आहे.
शेतकऱ्यांसाठी अतिवृष्टी किंवा खंडवृष्टी, अल्पवृष्टीने होणारं नुकसान काही नवीन नाही आहे. एकाच पावसाळ्यात शेतकऱ्याला दोन्ही गोष्टीचा एकाच वेळेस अनुभव येत असतो. सरकारने ठिकठिकाणी स्वयंचलित हवामान केंद्र उभे केलेले आहे. जेव्हा जेव्हा अशा प्रकारचं नुकसान शेतकऱ्यांचं होत असतं, शेतीचं नुकसान होत असतं, त्याच्यात पंचनामासारखे वेळकाढूपणाचे धोरणं राबवू नये. शेतकऱ्यांना ताबडतोब दिलासा देणारी मदत द्यावी.
आज शेतकऱ्याचा आज सरकारचं शेतकऱ्यांना मदत द्यायचं धोरण असं आहे की तो शेतकरी जिवंत असेपर्यंत त्याला मदत मिळत नाही आणि त्याच्या वर्षश्राद्धाला तुम्ही मदत द्यायचा प्रयत्न करता. हे यांनी कसं कशी शेती करायची? आम्हाला वर्षश्राद्ध.